विचारपीठ आणि विचारपीठावर आसनस्थ आपल्या शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्रांनो, या परिसरात आपण बसला आहात. तिथे पाहू नका कारकडे, इथे लक्ष द्या. कार तर काही नवीन गोष्ट नाहीच आहे. हा जो परिसर आहे हा आहे कर्मवीर विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा. या परिसरामध्ये सर्वप्रथम मी इथं आलो होतो, त्याचं तो वर्ष होतं 1991. या शाळेला लागून जे पाठीमागे ITI आहे, कर्मवीर ITI Yenbodi, 1991चा पहिला जो प्राचार्य तो मीच आहे. या ITI मध्ये 3 वर्ष मी नोकरी केली. त्या बाबासाहेब वासाडे आमचे अध्यक्ष होते संस्थेचे आणि ITIचे सुद्धा. त्यांनी संधी दिली मला काम करण्याची. आणि आमच्या कार्यक्रमाला त्यांचे वडील सोनबा पाटील वासाडे यायचे, सायकलवर बसायचे, आवडीने यायचे. आणि त्यानंतर मी एक दोनदा येऊन गेलो, विजू पाटलांना भेटून गेलो. पण आज विशेषतः कार्यक्रमाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण, ज्या निबंध स्पर्धेला चंद्रपूर जिल्ह्यातून 1600 विद्यार्थी बसले, 1638, त्यापैकी 350 विद्यार्थी आपल्या शाळेचे मॅडम, 350 सर्वाधिक जास्त आहे. त्याबद्दल शाळेचं आपण टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. मी सगळ्या सन्माननीय शिक्षकांना धन्यवाद देईन, मॅडमला धन्यवाद देईन की एवढे विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले. आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना जे जेवढे बसलेले आहेत त्या सर्वांना प्रमाणपत्र मिळणार आहे. बघा तो गठ्ठा आहे, 350 प्रमाणपत्र, प्रत्येकाला प्रमाणपत्र आहे. आणि कुठले प्रमाणपत्र आले आहे? गुरुदेव सेवाश्रम नागपूर, नागपूरला रमन सायन्स सेंटर पाहिलं का सगळ्यांनी? तर लागूनच आहे. जे तुकडोजी महाराजांनी 1955 साली स्थापन केलं आणि त्याचं उद्घाटन भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी उद्घाटन केलं त्या सेवाश्रमाचं. त्या सेवाश्रमाच्या वतीने ही निबंध स्पर्धा झाली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, त्यात विद्यार्थी सहभागी झाले. आपल्या या सेंटरमधून जी 350 विद्यार्थी बसले त्याच्यातलं जे मेरिट म्हणजे प्रथम जी मुलगी आली आहे, अक्षर सुंदर आहे, छान लिहिलं आहे, ती आहे की नाही माहित नाही, आज प्रेझेंट असेलच. तिचं नाव आहे कुमारी स्नेहा ठाकरे. आहे का? विद्यालयासोबत आहे. आणि तेव्हा खमके सर याचे मुख्याध्यापक होते आणि चंद्रपूर मी ST येत होतो रोज, मुलं राहायचे, आम्ही राहत होतो, आमच्या ITचे मुलं राहायचे, फार मजा यायची ST मध्ये. महाराजांचं संपूर्ण नाव काय? काय नाव होतं त्यांचं माहित आहे? माणिक बंडोजी इंगळे. काय नाव होतं? माणिक बंडोजी इंगळे. त्यांच्या आईचं नाव होतं मंजुळा.
आणि वडिलांचं नाव होतं बंडोजी नामदेव पंत. आणि त्यांचं गाव आहे जन्मगाव यावली, जिल्हा अमरावती जिल्हा आपल्या विदर्भातला आहे. अत्यंत गरिबी त्यांच्या घरामध्ये आणि दळण कांडण करण्याची त्यांची आई होती, मोलमजुरी करायची आणि त्यांच्या आईने त्यांना घडवलं. आणि त्यांनी पाहिलं की समाजात इतकं दुःख आहे, दैन्य आहे, विषमता आहे, अंधश्रद्धा आहे, तर आपण संसार वगैरे न करता या देशाच्या उत्थानासाठी, लोकांच्या विकासाकरता आपण झटलं पाहिजे. आणि म्हणून महाराजांनी तपश्चर्या केली, आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये केली. गोंदोडा, ताडोबा, रामदेगी, भीसी या भागामध्ये, तिकडे रामटेकच्या जंगलामध्ये. आणि त्यांचा पुढचा जो भाग आहे, आता विहार सरांनी सांगितलं, स्वातंत्र्याच्या आंदोलनात त्यांनी सहभाग नोंदवला, सहभाग घेतला. चिमूरला जी क्रांती झाली, चिमूरची क्रांती प्रसिद्ध आहे 1942ची. आणि आपला चंद्रपूर जिल्ह्यातलं एक गाव चिमूर हे 1942ला स्वतंत्र झालं होतं. 14 ऑगस्ट 1942, 15 ऑगस्ट 1942, 16 ऑगस्ट 1942 हे 3 दिवस चंद्रपूर जिल्ह्यातलं चिमूर हे गाव स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वतंत्र झालं होतं. आणि त्याचे प्रेरणास्थान कोण होते? तुकडोजी महाराज. कोण होते? सगळ्या समोर त्याच्यावर. मुलगा जरा वयात आला, हवा तैसे वागू लागला. तरुणपणामध्ये मस्त मजा वाटते, तरुण असते, तारुण्य असते आपल्यामध्ये आणि वाईट कर्म आपल्या हातून होते. मुलगा जरा वयात आला, हवा तैसे वागू लागला, बाळपणीच भोगी तारुण्याला जन्म गेला वाया. मग ज्या ज्या मुलांनी शिक्षण सोडून वाईट कृत्याकडे वळले ते बर्बाद झालेले आहे, लक्षात ठेवा. अनेक मुलं खरे खातात, तंबाखाला खाल्लं, व्यसनाच्या आहारी आपण गेलो की आपलं समोरचं जीवन कसं आहे, बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या काळात सावरलं पाहिजे. हे जे शिक्षक वृंद आहे, आदरणीय मॅडम आहे, सगळे सर लोक आहे, ते तुम्हाला दिशा दाखवतात. संतांचा विचार, थोर पुरुषांचा विचार हा आपल्याला सांगतात, आपल्याला योग्य मार्ग आणण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला सुधारलं पाहिजे. आमचे देवाळकर सर कविता लिहितात, माहित आहे की तुम्हाला? गझल लिहितात. उद्देश काय असतो कवितेचा? की तुमच्या मनामध्ये परिवर्तन व्हावं, विचारामध्ये बदल व्हावा आणि आपण चांगल्या मार्गाने वळलं पाहिजे, सुमार्ग धरला पाहिजे. याकरता कविता कवी लोक लिहित असतात. सब ही समझाते बातों से, कष्ट नहीं बनते हाथों से, सब ही समझाते बातों से, ऐसे कैसे हो भारत का हाथ में रहे लंगोटी. जर कष्ट करण्याची मानसिकता ठेवली नाही तर भीक मागायची पाळी आल्याशिवाय राहणार नाही. हे महाराजांनी लिहून ठेवा, टाळ्या वाजवा त्यासाठी.
एक तुम्हाला झाडी बोलीची कविता सांगतो, तुम्हाला समजते का पहा. हा जो पट्टा आहे, सरांनी सांगितलं, म्हणजे बल्लारशा संपल्यानंतर इकडे लागला येनबोडी का आला झाडीपट्टी सुरू. गोंडपिपरी, पोंभुर्णा, इकडे पार मूल, सावली, गडचिरोली, तिकडे आरमोरी, वडसा, कुरखेडा, तिकडे कोरची, चाललं तिकडे झाडीपट्टी आहे चार जिल्ह्याची, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया. हे का म्हणते झाडीपट्टी? झाडी ती जंगल आहे की नाही? आपल्या शाळेचं नावच नाही येणबोडी, येण्याचे झाडं आणि बोडी, येनबोडी, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे झाडी चूर्णा करो, चूर्णा करो, जय संजो खरा भरो. चूर्णा करो, चूर्णा करो, जय संजो खरा भरो. आजा आजा चूर्णा करो बैलाच्या पातीनं. आजोबाचं चूर्ण कसं राहायचं? धानाचं चूर्ण बैलाची पात खड्यात फिरवायचे जवळ कसं आणि चूर्ण करायचे. आजा चूर्णा कर बैलाच्या पातीनं. मग आजोबा मरण पावला, वय झालं, मग बापाचा नंबर आला. बाप चूर्णा कर बैलाच्या बंडीनं. बापाला वाटलं कशाला आता पैदल पैदल फिरायचं पातीच्या माग, बैलाची पाताच्या ऐवजी बंडी करायची आणि बैलाची बंडी खड्यामध्ये फिरवायची आणि चूर्ण करायची. बाप चूर्णा कर बैलाच्या बंडीनं. बापाचं वय झालं, बापही गेला, मरण पावला. मग भावाचा नंबर, दादा चूर्णा कर रस्त्यावर कळपा हातरून. आता रोड झाले आपले, सिमेंटचे रोड झाले, आपल्या येनबोडीला रोड झाले. त्याला वाटलं कशाला पात फिरवायची, कशाला खरं करायचं, तर सिमेंटचे रोडवरती धान टाकायचे. ट्रका गेले का धान पलटवायचे, ट्रका गेले का धान पलटवायचे. दादा चूर्णा कर रस्त्यावर कडपा हातरून. मोठा भाऊ होता दादा, तो मरण पावला. मग माझा नंबर आला. मी म्हणलं कशाला आता पात फिरवायची, कशाला बंडी फिरवायची, कशाला धान टाकायचे, धान चुरावाला मी आणला मशीन. आता आलं की नाही क्रेशर आपल्या गावाला? पोरग तर पहिलंच, आता आपल्यापेक्षा भारी. बाबा मी नाही आणणार मशीन न घेशीन, बाबा मी नाही आणणार मशीन न घेशीन, बाबा तुमची मी वावर विकू विकू खाईल, विकू विकू खाईल, विकू विकू खाईल. टाळ्या वाजवा त्यासाठी. ही कविता आणि महाराजांचे विचार. कष्ट नहीं बनते हाथों से, सब ही समझाते बातों से, कैसे होगा भारत का हाथ में रहे लंगोटी. जर काम नाही केलं तर कष्ट करण्याची मानसिकता आपण ठेवली नाही तर आपल्याला भीक मागायची पाळी आपल्यावर येणार, हे लक्षात ठेवा. आता सरांनी सांगितलं, आपण करिअर काउन्सिलिंगची माहिती दिली. आपण लहान लहान उद्योग आपण केले पाहिजे, पण उद्योग करता येते. हे आमच्या आयटक सुद्धा बघा, बिस्किट कसे बनवावे, चॉकलेट कसं बनवावं, सरबत कसं बनवावं, लोणचं कसं तयार करावं, असे लहान लहान उद्योग आहेत, छोटे छोटे व्यवसाय आहेत. याचं तुम्हाला ट्रेनिंग घेऊन तुम्हाला आपला रोजगार आपल्या घरी सुरू करू शकता. बात कर रहे पोलिओ येता का नाही? तुम जिओ हजारो साल माहिती आहे का? हजारो, हा तुम जियो हजारो साल. म्हणता हा राहील का मग हजारो वर्ष? हो राहील का? आता सांगा, आपल्याला घरी केक करता आला पाहिजे की नाही? घरी सुद्धा आपल्याला केक करता येते. आपल्या घरी केक करता येते. मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे की नाही? युट्यूबवर गेले की नाही, घरी कसा केक बनवायचा? आपल्या घरीच आहे, आपण घरीच करू शकतो. हे लहान लहान उद्योग आहे, चिवडा करणे, केक बनवणे, लहान लहान उद्योग आपण आपल्या घरी सुरू केले पाहिजे. आजच्या काळामध्ये स्वावलंबी होण्यासाठी छोटे छोटे उद्योग आपण केले पाहिजे.